नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण मॅथमॅटिक्स पार्ट 1 या कृतीपत्रिकेचा आपण आज अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रो, मॅथमॅटिक्स पार्ट 1 हा विषय जो आहे तो अतिशय सोपा आहे, चांगले गुण मिळवून देणारा आहे आणि स्कोरिंग करणारा हा सब्जेक्ट आहे. तर चला पाहूया आपण आज मॅथमॅटिक्स पार्ट 1 याच्यामध्ये प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि त्यात विचारले जाणारे प्रश्न जे आहेत ते कसे असतील ते. विद्यार्थी मित्रो, याच्यामध्ये एकूण 5 प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. आपली टोटल प्रश्नपत्रिका कृतीपत्रिका जी आहे ती 60 गुणांची असते, पैकी आपणाला सोडवायचे असते 40 गुणांचे प्रश्न आणि हे 40 गुणांचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी आपणाला त्याचा रोडमॅप जो आहे तो माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण क्वेश्चन नंबर 1A पाहूया. त्याच्यामध्ये choose the correct alternative and write its alphabet in front of the sub question. विद्यार्थी मित्रो, हा क्वेश्चन जो आहे तो सॉल्व्ह करत असताना एक काळजी घ्यायची की क्वेश्चन नंबर 1A असं तुम्ही टायटल टाकायचं आहे त्या क्वेश्चनचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला विचारले जाणाऱ्या एकूण 4 सब क्वेश्चन्स आणि 4 सब क्वेश्चन्स हे रोमन लिपीमध्ये तुम्ही ते लिहायचे आहेत आणि त्याचं आन्सर जे आहे ते योग्य असा अल्फाबेट कोणता आहे ते पाहून लिहायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपण जर विचार केला याच्यामध्ये तर क्वेश्चन नंबर 1 याचा आन्सर आहे ए, म्हणजे थोडक्यात काय तर इथे आपणाला विचारलेलं आहे for simultaneous equation in variable x and y, dx is equal to 49, dy is equal to minus 63 and d is equal to 7, then what is the value of x? इथं विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं, एक्सप्लेनेशनला मार्क्स नाही आहेत. तुम्ही रफ जे आहे ते आन्सर शीटच्या शेवटी करू शकता. फॉर्म्युला पाठ असणं गरजेचं आहे. फॉर्म्युला आहे x is equal to dx divided by d, म्हणजेच 49 divided by d 7, answer येईल 7. 7 म्हणजेच काय, कोणता अल्फाबेट आहे, ए. तर इथे आपणाला 4 सब क्वेश्चन्स आहेत. 4 सब क्वेश्चन्सच्या पुढे फक्त आन्सरचा अल्फाबेट लिहायचा आहे, तिथं एक्सप्लेनेशनची काही गरज नाहीये. मात्र आपणाला परफेक्ट आन्सर येण्यासाठी आपणाला रफ वर्क जे आहे ते करणं गरजेचं आहे. परफेक्ट आन्सर माहीत असेल तरच या प्रश्नाचं आन्सर तुम्ही लिहा, अन्यथा विचार करून लिहा. तत्पूर्वी एक लक्षात ठेवायचं, आपल्या हातात जेव्हा प्रश्नपत्रिका पडते तेव्हा पहिल्यांदा 5 मिनिट ही प्रश्नपत्रिका नीट वाचून घ्यायची की जेणेकरून आपणाला थोडंसं आपलं माइंड जे आहे ते त्या प्रश्नपत्रिकेत जाईल आणि नंतर तुम्हाला ॲनालिसिस होऊ शकेल, अंडरस्टँडिंग होऊ शकेल आणि त्याचबरोबर तुम्ही केलेला जो अभ्यास आहे तो तुमच्या डोक्यात राहायला सोपा जाईल.
तर इथे तुम्हाला 4 प्रश्न विचारले जातात, प्रत्येकाला एक एक मार्क आहे. आणि महत्वाचं म्हणजे इथे हाफ वगैरे मार्क मिळत नाहीये, मिळाला तर पूर्णच्या पूर्ण मिळणार, अन्यथा 0 मार्क्स मिळतील. त्याच्यासाठी हा प्रश्न काळजीपूर्वक तुम्ही काय करायचं आहे, सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 1B याच्यामध्ये तुम्हाला सॉल्व्ह असं विचारलं जाईल. याच्यामध्ये तुम्हाला 4 प्रश्न जे आहेत ते दिले जातील, 4च्या 4 सोडवायचे आहेत, प्रत्येकाला 1 गुण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रश्नाचं असं आहे की याच्यात कमीत कमी 2 स्टेप्स तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. प्रत्येक स्टेपला अर्धा मार्क असेल. अशा 2 स्टेप्स जर लिहिल्या तर 1 मार्क मिळेल. इथे 4 प्रश्न आहेत. उदाहरणार्थ याच्यामध्ये तुम्हाला विचारलेला आहे find the value of the following determinant. Okay, तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर याच्यामध्ये हे सॉल्व्ह करत असताना तर तुम्हाला इथं आपणाला फॉर्म्युला जो आहे तो माहीत असणं गरजेचं आहे. इथे 5 into 1 minus in bracket minus 2 into minus 3, that is 5 1 जा 5 minus in bracket 2 3 जा 6 plus is equal to 5 minus 6, that is minus 1. तर इथे तुम्हाला 1 मार्कासाठी हा एकदम इझिली प्रश्न विचारलेला आहे. मेन कन्सेप्ट वरती तुम्हाला विचारलेला असतो हा प्रश्न. याच्यामध्ये एक्सप्लेनेशन जे आहे ते 2 स्टेपमध्येच येणार आहे आणि प्रत्येक स्टेपचा अर्धा मार्क असणार आहे. तर अशा प्रकारे या डिटर्मिनंट वरती कंपल्सरी बोर्डाला प्रश्न विचारला जातो, तेव्हा तुम्ही पहिल्या टॉपिकमध्ये हा कन्सेप्ट आहे तो क्लिअर करायचा आहे. तर याच्यामध्ये 4 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला विचारले जातील, प्रत्येकाला एक एक गुण असं 4 गुण असतील. विद्यार्थी मित्र हो, एक लक्षात ठेवायचा आहे, हा प्रश्न सुद्धा कंपल्सरी आहे. अशा प्रकारे क्वेश्चन नंबर 1A 4 mark, question number 1B 4 mark असा पहिला प्रश्न जो आहे तो 8 मार्काचा आपणाला प्रिन्सिपलवरती आधारित असेल. तेव्हा विद्यार्थी मित्र आता इथं काही सोडवून दिलेले आहेत बघा. फेस व्हॅल्यू जे आहे ते रुपीज 100 दिलेलं आहे, प्रीमियम 65 म्हणजेच इथं MV जो आहे तो वाढलेला आहे. MV आपणाला काढायचा आहे. MV is equal to FV plus premium. Formula पाठ पाहिजे तुमचा. व्हॅल्यू घाला, फॉर्म्युला लिहिण्याला अर्धा मार्क आहे आणि व्हॅल्यू घालून आन्सर काढण्याला अर्धा मार्क आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये 1 मार्काला तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंग मधला एक क्वेश्चन जो आहे तो विचारला जाऊ शकतो. आणि इथे लक्षात ठेवायचं आहे, जर उत्तर येत असेल तरच लिहा, अन्यथा तिथे रिकामी जागा सोडा, नंतर तुम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. त्यानंतर question number 2, complete the following activities and rewrite. प्रश्न नीट लक्षात घ्या. याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न दुसरा ए जो आहे याच्यामध्ये तुम्हाला काय केलेलं आहे तर 4 मार्काला प्रश्न विचारलेला आहे, 3 ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत, सोडवायचे आहेत 2.
त्याच्यामध्ये 4 रिकाम्या जागा असणार आहेत, म्हणजे प्रत्येक रिकाम्या जागेला फिलिंग the ब्लँक्सला हाफ मार्क असणार आहे. उदाहरणार्थ इथे बघा, 4 रिकाम्या जागा आहेत, प्रत्येक रिकाम्या जागेला हाफ मार्क आहे. ही ऍक्टिव्हिटी सोडवत असताना काय करायचं आहे, साईडला तुम्हाला काय करायचं आहे, रफ वर्क पेन्सिलनं करायचं आहे आणि नंतर इथं फिलिंग the blanks complete करायचे आहेत. याच्यामध्ये प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येऊ द्या अथवा न येऊ द्या, क्वेश्चन नंबर 2A पूर्ण ऍक्टिव्हिटीचा आहे. पहिली ऍक्टिव्हिटी जशीच्या तशी तुम्हाला उतरायचीच आहे, त्यातला दुसरा क्वेश्चन पण उतरायचा आहे आणि तिसरा पण उतरायचा आहे. 3 पैकी 2 सोडवायच्या, ज्या 2 सोप्या वाटतील त्या तुम्ही कंप्लीट काय करायचे आहेत, करून ठेवायचे आहेत. आता लक्षात ठेवायचं याच्यामध्ये की ऍक्टिव्हिटीचा क्वेश्चन असल्या कारणानं वेळ अजिबात दवडायचा नाही, ताबडतोब लिहायचे. येत असेल तर तुम्ही त्याच्यात आन्सर भरा, नसेल येत तर मात्र तुम्ही त्याच्यावर जास्त विचार करू नका. जेव्हा नंतर वेळ भेटेल तुम्हाला तेव्हा तुम्ही त्याच्यावर विचार करा आणि ती ऍक्टिव्हिटी कंप्लीट करा. नाहीतर शेवटी काय होतं, उत्तर तुम्हाला आठवतं पण ऍक्टिव्हिटी न लिहिल्या कारणानं परत तुम्ही घाई गडबडीत ऍक्टिव्हिटी लिहायला जाता, अक्षर खराब येतं आणि त्याचबरोबर मग जम्बलिंग होण्याची पण शक्यता आहे. त्याच्यामुळं ऍक्टिव्हिटीचा हा प्रश्न असल्या कारणानं तुम्ही ऍक्टिव्हिटी रिकामी जागा जी आहे ती पूर्ण भरायची आहे. फॉर एक्झाम्पल इथं आपण बघूया, m square plus 2m plus 9 is equal to 0, a is equal to 1, b is equal to 2, c is equal to 9. Values घालायचे आहेत b square minus 4ac या फॉर्म्युल्यामध्ये. जर तुम्ही हे पूर्ण अगोदर ऍक्टिव्हिटी जर लिहिले असेल तर आपणाला या फिलिंग the blanks easily भरता येऊ शकतील. आणि काहीच नाही, अगदी शेवटच्या वेळेपर्यंत आपल्याला लक्षात राहिलं नाही तरी सुद्धा ही ऍक्टिव्हिटी कोरी राहिली तरी काय हरकत नाहीये. अगदी फ्रॅक्शन ऑफ काही सेकंद जरी आठवलं तर तुम्ही पटकन ताबडतोब ती ऍक्टिव्हिटी जी आहे ती कंप्लीट करू शकता. आता याच्यामध्ये या ऍक्टिव्हिटी कंप्लीट करण्यासाठी लक्षात ठेवायचं, पुस्तकामध्ये जे सॉल्व्ह करून दिलेल्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्याचबरोबर ज्या तुम्हाला ऍक्टिव्हिटी करायला दिलेल्या आहेत त्यातलेच याच्यामध्ये प्रश्न विचारले जातात. तेव्हा 6 टॉपिकमध्ये जे काही तुम्हाला ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स दिलेले आहेत ते परफेक्ट तुम्ही करत राहा. ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर 2B जो आहे, solve the following sub questions any 4. याच्यामध्ये तुम्हाला काय केलेलं आहे तर मोस्टली 5 सब क्वेश्चन्स दिलेले असतात, पैकी तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत 4. Each sub question carrying 2 marks, so 2 4 जा 8 मार्क्स जे आहे ते क्वेश्चन नंबर 2 ला असणार आहेत. याच्यामध्ये महत्वाचं काय आहे तर आन्सर विथ सोल्युशन लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही सॉल्व्ह करणार त्याच्यामध्ये क्वेश्चन, पण शेवटी आन्सर जे आहे ते तुम्हाला कशा टाईपचा क्वेश्चन विचारला आहे त्यानुसार त्याचं सोल्युशन जे आहे ते लिहिणं गरजेचं आहे. आणि मिनिमम याच्यामध्ये जर तुम्ही विचार जर केला तर हा क्वेश्चन जो आहे तो एनी 4 म्हणजे 8 मार्क्सला विचारलेला आहे, म्हणजेच प्रत्येक क्वेश्चन 2 मार्क्सला आहेत. याच्यामध्ये लक्षात ठेवायचं कमीत कमी 4 स्टेप्स जे आहेत त्या आल्या पाहिजेत. किती स्टेप्स आल्या पाहिजेत? 4 स्टेप्स आल्या पाहिजेत. उदाहरणार्थ आता याच्यामध्ये दिलेलं आहे x plus y is equal to 5 हे एक इक्वेशन आहे आणि एक्स मायनस 2 हे दुसरं इक्वेशन आहे आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, you have to find out the value of x and y. So you know the x plus y is equal to 5 equation 1 and x minus y is equal to 3. So here will be plus y and here will be minus y, that is why different sign of that y variable. So you have to add these two equations and you have to find out the value of x. Okay, and then you can substitute the value of x in equation number 1, then you have to find out the value of y, that is 1, and you have to write the answer, that is xy is equal to 4 1 is the solution of that given simultaneous equation. Means you have to write the solution at last of that questions. Okay, and in this you have to minimum 6 steps will be there, so each step carrying half mark. Okay, अशा प्रकारे याच्यामध्ये उदाहरणं दिलेली आहेत. यातली पण उदाहरणं जी आहेत ती सोपी असतात, फार अवघड आहेत असं नाही आणि टेक्स्टबुक मधलीच उदाहरणं आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 जो आहे, क्वेश्चन नंबर 3 जर आपण विचार जर केला तर आता एक लक्षात घ्यायचं, क्वेश्चन नंबर 1 1 मार्क्सला असतो, क्वेश्चन नंबर 2 2 मार्क्सला असतो आणि क्वेश्चन नंबर 3 जो आहे हा 3 मार्क्सला असतो. ओके, तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, अगदी मार्क सिस्टम जी आहे ती सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता की कोणत्या प्रश्नाला किती मार्क्स आहेत. क्वेश्चन नंबर 3 ला तुम्हाला काय मिळणार आहेत, 3 मार्क्स जे आहेत ते मिळतील. आता इथं क्वेश्चन नंबर 3B जर बघितला तर solve the following sub questions any 2, 2 सोडवायचे आहेत, प्रत्येकाला 3 मार्क्स आहेत आणि याच्यामध्ये विचारलेले आहेत 4. ओके, 4 पैकी तुम्हाला फक्त 2 सोडवायचे आहेत. आता त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथं आपल्याला सिम्युलेटेनियस इक्वेशन जे आहे बाय क्रॅमर्स मेथडनं विचारलेलं आहे. पहिला टॉपिक आहे, याच्यामध्ये लक्षात ठेवायचं 12 मार्काचा हा टॉपिक आहे. याच्यात 2 इक्वेशन्स दिलेले आहेत, कोणत्या मेथडनं विचारलेलं आहे ते पहिल्यांदा बघायचं. आता इथं क्रॅमर्स मेथडनं तुम्हाला तो प्रश्न जो आहे तो सॉल्व्ह करायला विचारलेला आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. Mostly question topic number 1, topic number 2 आणि टॉपिक नंबर 5 याच्यावरती प्रश्न जे आहेत ते तुम्हाला विचारले जाऊ शकतील. त्यानंतर त्याच्या पुढचा जो क्वेश्चन जो आहे तो आहे question number 4, solve the following sub questions. You have to solve only 2, okay, out of 3 sub questions and each question carrying 4 marks. हा सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन आहे, चॅलेंजिंग आहे.
हॉट क्वेश्चन्स याला आपण बोलू शकतो, कारण टेक्स्टबुकमधले क्वेश्चन्स या प्रश्नामध्ये विचारले जात नाहीत, मात्र क्वेश्चन टेक्स्टबुक रिलेटेड असतील. याच्यामध्ये मेथड तीच असेल, म्हणजे challenging type application type question जो आहे तो आहे चौथामध्ये. म्हणजे याच्यात महत्त्वाचं काय आहे तर आन्सर विथ सोल्युशन एक्सपेक्टेड आहे. शेवटी तुम्हाला उत्तर लिहिणं गरजेचं आहे. चॅलेंजिंग क्वेश्चन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे त्याच्यामध्ये टेक्स्टबुकच्या रिलेटेड नाही, पण टेक्स्टबुक बेस असणार आहे. तर त्याच्यामध्ये मोस्टली फायनान्शियल प्लॅनिंगवर विचारलं जाईल. त्यानंतर स्टॅटिस्टिक्स जे आहे त्या सब्जेक्टमधले प्रश्न जे आहेत ते याच्यामध्ये विचारले जाऊ शकतील. त्यामुळं आपला बेस जो आहे तो चांगला असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 जो आहे, हा क्वेश्चन नंबर 5 सुद्धा ॲप्लिकेशन टाईपच क्वेश्चन आहे. तुम्हाला किती कन्सेप्ट समजलेला आहे, कन्स्ट्रक्टिव्ह नेचरचा हा क्वेश्चन विचारला जातो तुम्हाला, की तुम्ही एखादं नॉलेज जे आहे ते अप्लाय कसं करता त्याच्यावरती क्वेश्चन्स आहे. Question number 5, you have to solve only one question out of 2 and it carries only 3 marks. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये आपणाला क्रिएटिव्ह असा प्रश्न जो आहे तो विचारला जातो. म्हणजे डायग्राम दिली जाईल, मग डायग्राम वरून आपल्याला कुठला फॉर्म्युला वापरायचा ते ठरवायचं आहे आणि त्यानुसार सोडवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे 5 प्रश्न लक्षात घ्या. क्वेश्चन नंबर 1 8 मार्काचा आहे, प्रत्येकाला एक एक मार्क आहे ए बी ला. क्वेश्चन नंबर 2 जो आहे, क्वेश्चन नंबर 3 आहे, 1 ते 4 पर्यंत लक्षात ठेवायचं, प्रश्नाचा क्रमांक तेवढे त्याचे गुण. फक्त प्रश्न 5वा जो आहे तो 3 मार्काचा आहे. अशा प्रकारे 40 मार्काची प्रश्नपत्रिका आपल्याला सोडवायची आहे. लक्षात घ्या, topic number 1, topic number 2, topic number last हे 12-12 मार्काचे आहेत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त याची रिव्हिजन जे आहे ते करणं गरजेचं आहे. आणि बाकीचे 8 मार्काचे आहेत. एकूण 6 टॉपिक आपणाला अल्जेब्रामध्ये आहेत. आता लक्षात घ्यायचं की क्वेश्चन नंबर 2 पासून तुम्ही हे जे प्रश्न सोडवता तर त्याच्यामध्ये उत्तरपत्रिकेच्या राईट साईडला पेन्सिलनं एक कॉलम करायचा आणि तिथं पेन्सिलनंच रफ वर्क करायचं, की जेणेकरून तिथल्या तिथं आपणाला काय करता येऊ शकेल, कॅल्क्युलेशन करता येऊ शकेल आणि आन्सर लिहिता येईल. शेवटच्या पेजवर फक्त क्वेश्चन नंबर 1 ए आहे, त्याचंच फक्त रफ वर्क करायचं. बाकी तुम्ही सायमल्टेनियसली ज्या क्वेश्चन पेजवरती क्वेश्चन सॉल्व्ह करताय तर त्याच पेजवरती तुम्ही ते रफ जे आहे ते करायचं आहे, फक्त पेन्सिलने करा. तर अशा प्रकारे आपला वेळेत पेपर जो आहे तो कंप्लीट होणं गरजेचं आहे. आणि काय अडचण असतील तर कमेंटमध्ये सांगायला काय हरकत नाहीये. तर अशा प्रकारे हे प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आणि यात विचारले जाणारे प्रश्न आपणाला सांगता येऊ शकतील. नक्कीच याचा तुम्हाला फायदा होऊ शकेल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे रिव्हिजन करून पहा. टेक्स्टबुकमध्ये जे सॉल्व्ह केलेले आहेत क्वेश्चन ते सुद्धा तुम्ही करायचे आहेत, त्यातले बरेचसे क्वेश्चन्स परीक्षेत येतात, तेव्हा चांगल्या प्रकारे रिव्हिजन करा आणि पेपर चांगल्या प्रकारे तुम्ही कव्हर करा. सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.